लाला, ए लाला, काय करते बेटा? नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो बघा, आपले पिल्लं तर तुम्हाला दिसत असेल आणि शेळी पालनाचे व्हिडिओ या चॅनलवर नेहमी येतच असतात. पण कालच एका जोडीदारासोबत बोलत होतो. जोडीदाराचं नाव घेतल्यापेक्षा त्यांना काय उद्देश दिली, काय सलाह दिली ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर जोडीदार काय म्हटला, रंधे भैया ग्रुप खोलला, 500-500 रुपये घेतले आणि लोकांना ग्रुपवर माहितीसुद्धा देत आहे, परंतु फ्री जे आपले यूट्यूब सदस्य आहे ते सुद्धा आपले फॅमिलीच आहे ना राव, तो सुद्धा आपला परिवार आहे, तर त्यांच्यासोबत अन्याय नाही व्हायला पाहिजे. किंवा मग 200-500 रुपयाची जर तुम्ही कोणाकोणा आशा करताय आणि त्यांना फक्त पैसे देऊनच माहिती देताय तर ते कुठंतरी चुकीचं आहे. तर मग म्हटलं यार बात तो बिलकुल सही आहे. तर मग मी त्याला विचारलं काय करायला पाहिजे. मग त्यानं एक सल्ला दिला मला का बाबा काहीतरी कर, फ्री कर काहीतरी. पण म्हटलं फ्री काय देऊ शकतो आपण, यूट्यूब व्हिडिओ तर टाकू शकतो फक्त. तर मग म्हटलं त्याच एका संकल्पनेतून आम्ही एक संकल्प केला की शेळी पालकांना, आपल्या शेळी पालनाच्या परिवाराला एक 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 गोष्ट सांगत चालायची की तुमच्या शेळी पालनामध्ये काय हवं, जेणेकरून तुम्हाला शेळी पालन चुकीचं ठरणार नाही किंवा मग शेळी पालनातल्या बऱ्याचशा अडचणी ज्या आहेत त्या तुमच्या बऱ्या होणार. तर मग याच्यामध्ये आपण सिरीज चालू केली, याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की कसं कसं नियोजन करायला हवं. तर आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे आपला. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थर्मामीटर आणि तापमापी सांगितली, ताप कशी मोजायची ते सांगितलं. त्याच्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं मी काय सांगितलं दुसऱ्या व्हिडिओमध्ये की शेळीपालन कधीच चुकणार नाही, तर बोकडाचं नियोजन व्यवस्थित करा. आता तिसरा व्हिडिओ आहे, तर तिसऱ्या व्हिडिओमध्ये अजून एक औषध घेऊन आलेलो आहे मित्रांनो. जर हे औषध तुमच्या घरी असेल तर निम्म्या रात्री तुम्हाला कधीही याची गरज पडू शकते आणि हे औषध तुमचे हजारो रुपये वाचवू शकते. एक प्राणी वाचला म्हणजे तुमचे हजारो रुपये वाचले. तर या गोष्टीची काळजी घ्या. तापमापक हे असतं, हे तुमच्या 5 जरी बकऱ्या असल्या तरी ठेवाच, खूप गरज पडणार आहे बरं का, कारण कोणत्याही रोगाची सुरुवात ही त्या तापमापीपासूनच होते. चला तर मित्रांनो, आजचं औषध दाखवतो तुम्हाला, कोणतं औषध आहे, काय आहे आणि कोणतं औषध मी इथे ठेवलेलं आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, माझ्या हातात आहे ही पॅरालॅक्स. पॅरालॅक्स लिक्विड आहे, 450 mlची ही बॉटल आहे. फुल भरलेली दिसत असेल, ॲक्च्युअलमध्ये एवढी फुल भरलेली राहत नाही, पण फुल भरलेली आहे. दोन एक छोटीशी बॉटल उरली होती पहिल्या बॉटलची, तर याच्यात मिक्स करून टाकलं. तर बघा, ही पॅरालॅक्सची बॉटल तुम्हाला ठेवायचीच, गोठ्यावर ठेवायची म्हणजे ठेवायची. काय काम करते बघा, तर शेळ्यांना ॲसिडोसिस होणे म्हणजे काय, पोटात गॅस तयार होणे, खूप जास्त दाणे खाल्ल्यावर पोट फुगी होणे, खूप जास्त गवत खाल्ल्यानंतर पोट गुमारणे किंवा मग रवंत न होणे, आणखीन बऱ्याचशा गोष्टी याच्यावर दिलेल्या असेल कदाचित. हां, दिलेले आहे. हे बघा, ब्लोट. ब्लोट म्हणजे काय, ते आपण म्हणतो ना वफारा वगैरे, पाण्याची गुडगुडी. त्याच्यानंतर रिमिनल इम्पॅक्शन म्हणजे काय, पोट असं आकुंचन पावल्यावानी. त्याच्यानंतर सिम्पल इनडायजेशन म्हणजे काय, जर आपलं अपचन झालं तर अशा सर्व गोष्टीसाठी हे पॅरालॅक्स नावाचं लिक्विड हे काम करत असतं. पोटाचा खूप मोठा विकार आहे मित्रांनो इनडायजेशन म्हणजेच अपचन किंवा मग पोटफुगी. तर ही पोटफुगी झाल्यानंतर बऱ्याचशा ज्याला माहिती नसतं त्यांच्या त्यांच्या डायरेक्ट जनावरं मरतात मित्रांनो. तर असे जनावरं मरू नये म्हणून तुम्ही हे पॅरालॅक्स नावाचं लिक्विड घरी आणूनच ठेवायचं आहे. बघा, शेळीपालनासोबत कोंबडी पालन हा सुद्धा एक जोडधंदा म्हणून खूप चांगला ठरू शकतो. तर 100% तुम्ही 20-25 शेळ्यामागे 20-25 कोंबड्या जर ठेवल्या तर तुम्हाला नक्कीच आता फायदा होईल. आणि कबूतर तर आपण शॉक शॉक म्हणून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, पॅरालॅक्स जर तुम्हाला भेटलं नाही तर टायरेल नावाचं लिक्विड तुम्ही यूज करू शकता. टायरेल जर भेटलं नाही तर बरेचसे दुसरे लिक्विडसुद्धा आहे, पण पॅरालॅक्स आणि टायरेल सर्वात महत्त्वाचं. त्याच्यानंतर आयुर्वेदिक उपचार जर करायचा ठरला सुरुवातीला तर मेनली खाता सोडा, खाण्याचा सोडा, त्याच्यानंतर गोड तेल आणि दूध हे सर्व काही तुम्ही पाजू शकता जेव्हा पोटफुगी वगैरे होते. आणि ते पाजल्यानंतर तोंडामध्ये काडी वगैरे बांधायची शेळीच्या, जेणेकरून तिला जो गॅस आहे तो बाहेर पडतो किंवा रवंत होत नसेल तर रवंत होतो. चला तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. तुमच्यासाठी लवकरच पुन्हा एकदा नवीन सिरीजची सुरुवात करणार आहे मी. या सिरीजमध्ये तुम्हाला एक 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 औषधं मी सांगत चालणार आहे, ते कशासाठी यूज होतं तेही सांगत चालणार आहे. I hope आजचा व्हिडिओ तुमच्या शेळी पालनामध्ये नक्कीच तुम्हाला मदत करेल. तर एक कमेंट नक्की सोडून जा आणि कमीत कमी नाही जरी म्हटलं तरी 50 लाईक या व्हिडिओला झाले पाहिजेत, तर लाईक करून घ्या. त्याच्यानंतर बघा, पुढची जी सिरीज, आणखीन एक नवीन सिरीज चालू करणार आहोत आपण. मागच्या महिन्यामध्ये चालू करायची होती आपल्याला, पण तेव्हा माझ्या कामामुळे मला नाही जमली. पण आता मी स्पेशल शेळी पालनावर ध्यान देणार आहे. तर तुमच्यासाठी एक सिरीज घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे काय, तर 3 महिन्यापर्यंत पिल्लाचं संगोपन कसं करायचं. तर रोज प्रत्येक दिवशी तुम्हाला सांगणार आहे, आज पिल्लाचं काय नियोजन केलं, उद्या पिल्लाचं काय नियोजन केलं, दिवसभर पिल्लाला काय दिलं, कोणता खुराक दिला, कोणता औषध आज चेंज केलं. या सिरीजसाठी तुम्ही जर उत्सुक असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी ही सिरीज नक्कीच घेऊन येणार मी. Bye bye, love you all.